नमस्कार, Anandi Pooja या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा विषय आहे देवघराबद्दल. तर बऱ्याच वेळेला आपण नवं घर बांधतो किंवा कधीकधी देवघर हे खराब झालेलं असतं, ते खंडित झालेलं असतं. त्यावेळेला आपण काय करतो की नवीन देवघर घेतो. पण नवीन देवघर घेताना ते जुनं देवघर आहे ते काय करायचं हा आपल्याला मोठा प्रश्न पडतो. ते कोणाला द्यायचं की कुठे विसर्जित करायचं हा देखील प्रश्न असतो. तर आज त्याचीच आपण माहिती घेऊया. देवघर आपल्या घरातील सगळ्यात पवित्र जागा. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा तिथूनच तर प्रसार होतो आणि आपल्या मनाला शांती मिळते. असे देवघर छान सजवलेलं असं स्वच्छ ठेवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. अशातच जर देवघर तुटलं किंवा देवघर बदलायची वेळ आली किंवा आपल्याला एखादी नवीन डिझाईनचं देवघर हवं असेल तर आपण जुन्या देवघराचं काय करावं बरं, का कोणाला द्यावं, का त्याचं विसर्जन करावं असा आपल्याला प्रश्न पडतो. तर देवघर स्वच्छ सुंदर ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येकजणच करत असतो. देवघरात न मिळणारी सकारात्मक ऊर्जा आपण स्वतःमध्ये साठवून घेत असतो. आपण आपल्या गरजेनुसार छोटं मोठं देवघर घेतो आणि ते आपल्या घरामध्ये स्थापित करतो. पण जेव्हा देवघर बदलायची वेळ येते मग ते कुठल्याही कारणाने असू द्या, देवघर खराब झालं असेल, देवघर तुटलं असेल किंवा आपण नवीन घर घेतलं असेल पण आणि आपल्याला आता देवघरही नवीन घ्यायचं किंवा देवघराची डिझाईन जुनी झाली आहे, आपल्याला नवीन डिझाईनचे देवघर अशा सा अशी सारखी कारण असू शकतात. पण कुठल्या का कारणाने देवघर बदलायची वेळ आली तर पहिला प्रश्न समोर येतो की आपण जुन्या देवघराचं आता काय करायचं, ते कोणाला द्यावं की विसर्जित करावं असा प्रश्न पडतो. याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. ज्योतिषांच्या मते घरात ठेवलेले देवघर सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा करतो तेव्हा त्याची ऊर्जा देखील आपल्या घरातच राहते. त्याचवेळी जेव्हा तुम्ही ते विकण्याचा किंवा कुणाच्या देण्याचा कुणाला देण्याचा विचार करता तेव्हा त्याची सर्व सकारात्मक ऊर्जा त्या देवघरासोबत जाते. जर तुम्हाला तुमचं देवघर कुणाला द्यायचंच असेल किंवा देण्याचा तुम्ही विचार करत असाल, विकण्याचा विचार करत असाल, दान करण्याचा विचार करत असाल तर त्याआधी जुन्या मंदिरातून सगळे देवी देवता, चित्र, मूर्ती काढल्यानंतर नवीन देवघराची घरामध्ये स्थापना करा. त्यामध्ये सर्व देवतांची पूजा करा. नवीन देवघरामध्ये देवतांची स्थापना करताना मंत्र उच्चाराने विधिवत स्थापना करून घ्या.
आणि मग तुम्ही तुमचं जुनं देवघर कुणालाही देऊ शकतात, कारण तुमच्या घरात आता नवीन देवघराची स्थापना झालेली आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी नवीन देवघर घरामध्ये ठेवावं, सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस नवीन देवघर घरात स्थापन करण्यासाठी उत्तम मानले जातात. मंगळवार, शनिवार आणि रविवार या दिवशी मात्र नवीन देवघराची स्थापना करण्यास मनाई आहे. देवघर कोणत्या दिशेला असावं हाही तुमचा एक प्रश्न असतो. तर घरामध्ये देवघरासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये सुद्धा तुम्ही ईशान्य कोपऱ्यात किंवा उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. देवघर ईशान्य दिशेला असावं व कारण या दिशेला देवतांचा वास असतो. देवघर तुम्ही कुठल्याही पद्धतीचं घ्या, पण त्यामध्ये देवतांच्या चित्र मूर्ती, देवतांच्या चित्रमूर्तीची गर्दी करू नये. खूपच वेगवेगळ्या प्रकारचे देव आणून देवघरात मांडू नये. प्रमुख देवता असाव्या, कुलदेवता असाव्यात. त्यामुळे काय होतं, सगळ्या देवतांची व्यवस्थित पूजा होते. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देवघरात आणून ठेवलेले तर तुम्हाला त्याच्या पूजेची पद्धत माहीत नसेल तर त्या देवतांची हेळसांड होते आणि मग आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे कुठलीही देवता घरात स्थापन करण्यापूर्वी त्या देवतेच्या पूजेचा विधी आणि त्या देवतांचे गुणधर्म कुळाच्या माहीत करून घ्यावे आणि तेवढे देवी देवता आपल्या घरामध्ये ठेवावेत. घरातील देवांची रोजच्या रोज नियमितपणे पूजा असावी. तर सूर्योदयापासून ते नऊ ते दहा वाजेपर्यंतच आपण देवपूजा करावी. रोजच्या रोज दिवा, बत्ती, फुले हे ठेवून आपण पूजा करावी. तर आजचा विषय आपल्याला समजलेलाच असेल. आपल्या घरातील जुना देवारा जरी आपण खूप पैसे मोजून विकत घेतलेला असला तरीही इतर फर्निचरप्रमाणे तो कोणालाही विकू नये. त्याऐवजी इच्छुक व्यक्तीला तो देवारा कितीही महाग असला तरी विनामूल्य दान देऊन टाकावा किंवा तो एखाद्या मंदिरात देऊन टाका. जुना देवारा घराबाहेर काढण्याच्या अगोदर आपण नवं देवघर स्थापन करावं. त्याच्यामध्ये विधिवत देवांची पूजा करून स्थापना करावी आणि नंतरच देवघर हे घराबाहेर काढावे. तर कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.